झिका व्हायरस हा चिकनगुनिया आणि डेंग्यू याप्रमाणेच मच्छरांपासून होणारा आजार आहे. झिका व्हायरस हा फ्लॅव्हिव्हायरिडे या फॅमिलीचा मेंबर आहे. झिका व्हायरस हा एडिस इजिप्टी आणि एडिस अल्बोपिक्टस या प्रजातीच्या मच्छरांपासून पसरत असतो. झिका व्हायरस हा याचा धोका गर्भवती महिलांना जास्त आहे, कारण हे महिलेचा, गर्भवती असलेल्या महिलेचा प्लॅसेंटा क्रॉस करून म्हणजेच नाळ क्रॉस करून बाळाच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतो आणि त्याला मेंदू संदर्भातील जे काही आजार आहे, मायक्रोसेफाली असेल किंवा मग त्याला जन्मजात डिफेक्टही होऊ शकतो. तर याच झिकाचे लक्षण, कारण, उपचार आणि प्रतिबंध याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. सर्वात पहिलं आपण बघूया झिकाची लक्षणं काय आहेत. त्वचेवरती लाल रॅशेस येणं. डेंग्यूमध्ये जशा लाल रॅशेस येतात त्याप्रमाणेच लाल रॅशेस आपल्याला झिकामध्ये दिसत असतात. हाय ग्रेड फिवर, सर्दी खोकल्याची लक्षणं, सांधेदुखी, अंगदुखी, डोकेदुखी, खूप थकवा जाणवणं, भूक न लागणं हे बेसिक लक्षण जे डेंग्यू आणि चिकनगुनियामध्ये आपल्याला दिसत असतात तेच लक्षण आपल्याला झिकामध्ये दिसतात. त्यानंतर कॉजेस काय आहे, तर मच्छरांपासून हा आजार होत असतो. जर झिका इन्फेक्टेड मच्छर दुसऱ्या व्यक्तीला चावलं, इन्फेक्टेड व्यक्तीला चावून दुसऱ्या व्यक्तीला जर चावलं तर तो इन्फेक्ट होऊ शकतो. त्यानंतर असुरक्षित लैंगिक संबंधामधनं सुद्धा झिका पसरू शकतो. तर हे मेन दोन कॉजेस आहे, कारण आहेत की यामधनं झिका पसरत असतो. कॉम्प्लिकेशन मध्ये सिव्हिअर डिहायड्रेशन म्हणजेच शरीरातील पाणी कमी होणे, ओल्ड एज म्हणजेच वयोवृद्ध लोकांमध्ये GBS syndrome होणं, त्यानंतर गर्भवती महिलांमध्ये हे जास्त अफेक्ट करत असतं, कारण की हे गर्भवती असलेल्या महिलाच्या प्लासेंटा म्हणजेच नाळीमधनं बाळापर्यंत जातं आणि बाळाला मायक्रोसेफाली म्हणजेच मेंदूच्या रिलेटेड आजार होऊ शकतं, बाळ जन्मजात डिफेक्टेड होऊ शकतं. त्यानंतर गर्भपात किंवा स्त्रीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. मायक्रोसेफॅली म्हणजेच लहान मुलांमध्ये मेंदू मध्ये डिफेक्ट होऊ शकतो किंवा मग अर्भकाच्या डोळ्याच्या समस्या किंवा डोळ्याचा पडदा ऑप्टिक नर्ववर इफेक्ट करून आंधळेपणा देखील येऊ शकतो. तर हे कॉम्प्लिकेशन आहे झिका व्हायरसचे. त्यामुळे गर्भवती महिलांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपण येऊयात निदानाकडे.
तर निदानामध्ये आपण कोणत्या तपासण्या केल्या पाहिजे? तर सगळ्यात पहिलं USG. USG ही गर्भवती महिलेची केली जाते. तिला जर इन्फेक्शन झालेलं असेल तर त्या इन्फेक्शनचा त्या बाळावर काही असर झाला आहे की नाही ते बघण्यासाठी आपण ही तपासणी, सोनोग्राफी त्या लेडीजची दर 2 महिन्यांनी किंवा दर महिन्याने केली तरीही चालत असते, जेणेकरून त्या बाळाला काही इंट्राक्रॅनियल कॉम्प्लिकेशन्स तर नाही ना, हे आपल्याला त्या स्क्रीनिंगद्वारे कळत असते. त्यानंतर जन्म झाल्यानंतर बाळाचे ॲम्निऑटिक फ्लुइड सुद्धा चेक केलं जातं की त्याला काही इन्फेक्शन तर नाही ना, ते बघण्यासाठी. त्यानंतर PCR म्हणजेच पॉलिमरेज चेन रिॲक्शन ही तपासणी केली जाते. अँटीजनची तपासणी केली जाते. जसं आपण डेंग्यूमध्ये अँटीजनची तपासणी करतो त्याचप्रमाणे अँटीजन टेस्ट केली जातं. बेसिकमध्ये कम्प्लीट ब्लड काउंट करू शकतो आपण, liver function test, kidney function test यासारख्या तपासण्या आपण करत असतो. आता आपण येऊया त्याच्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, म्हणजे याचा प्रतिबंध आपण कसा करू शकतो. तर रिकाम्या ठिकाणी आपण ठेवलेल्या पाण्याच्या ज्या काही भांडी असतील किंवा पाण्याच्या टाक्या असतील त्या व्यवस्थित झाकणाने झाकून ठेवा, त्या मोकळ्या ठेवू नका. रात्री झोपताना मच्छरदाणी वापरूनच झोपा, जेणेकरून आपल्याला मच्छरांचा दंश होणार नाही. लहान मुलं असतील किंवा आपण बाहेर जाताना फुल स्लीवचेच कपडे घाला, म्हणजे पूर्ण बाह्याचे, फुल बाह्याचे शर्ट आणि पॅन्ट वापरा. आणि आपल्या हातांना, पायांना मॉस्किटो रिपेलंट क्रीम उपलब्ध आहे मार्केटमध्ये, त्या तुम्ही लावू शकता. झिका प्रभावित एरियामध्ये जाणं टाळा. पावसाचं पाणी कोणत्याही परिस्थितीत साठू देऊ नका. तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आपण झिका प्रिव्हेंट करण्यासाठी घेऊ शकतो. याच्या ट्रीटमेंटकडे जर आपण आलो तर याच्यावर स्पेसिफिक ट्रीटमेंट नाही, त्याच्यामुळे सिम्टोमॅटिक बेसिसवर डॉक्टर ट्रीटमेंट देत असतात. याच्यामध्ये हायड्रेशन मेंटेन करणं, जर डिहायड्रेटेड असेल पेशंट त्याला ऍडमिट करून व्यवस्थित IV line लावून त्याला सलाईन देणं, त्याचं हायड्रेशन मेंटेन ठेवणं आणि लक्षणा वाईज ट्रीटमेंट देणं हाच त्याच्यावरती मुख्य उपचार मानला जातो. तर ही होती या झिका व्हायरसची माहिती. झिका व्हायरसची माहिती खूप उपयोगी आहे, त्यामुळे ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी माझं YouTube channel Dr Abhi's clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.